अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त असलेल्या टीएनएक्स जिमचा रविवारी उद्घाटन सोहळा होणार आहे.
शहरातील सदिच्छानगर माशाळेनगर येथील टीएनएक्स या अत्याधुनिक सोयीने युक्त असलेल्या जिमचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. अशी माहिती डॉक्टर रूपा सारवाड लवटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या जिममध्ये weight training, yoga, aerobics, Zumba या सर्व प्रकारच्या अत्याधुनिक व्यायामाची सुविधा उपलब्ध आहे. व्यक्तिगत प्रशिक्षणाची सुविधाही परवडेल अशा माफक दरात देण्यात येणार आहे. आरोग्य सुदृढ राहावे या उद्देशातून हा जिम सुरू करण्यात आला आहे. परिसरातील तरुण प्रौढ नागरिकांनी या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा, या उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर रूपा सारवाड लवटे यांनी केले आहे.
करते आहे. माशाळेनगर सदिच्छा सोसायटी येथे आम्ही टी एन एक्स या नावाने अ, एक जिम व फिटनेस सेंटर उभा करीत आहोत. अ, माझे पार्टनर विशाल कर्णेकर त्यामध्ये सहभागी आहेत. ॲक्च्युली जिम आणि आमच्या प्रोग्रामला जे अ, म- प्रमुख पाहुणे म्हणून आहेत ते सोलापूरचे सुपुत्र अ, माउंट एव्हरेस्ट सर केलेले अ, आनंद बनसोडे व मॅरेथॉन रनर डॉक्टर सत्यजित वाघचौरे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडेल. आणि प्रमुख पाहुणे म्हणून दादासो गायकवाड, आयझॅक फर्नांडिस, डॉक्टर सचिन पुराणिक, श्री अनंत कर्णेकर व श्री महेश रायबान यांना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. ॲक्च्युली जिम ओपन करण्याचा उद्देश हा होता की अ, इथल्या परिसरातील लोकांना वेट ट्रेनिंग, झुंबा, योगा या वेगवेगळ्या अ, नवीन अ, जी ॲक्टिव्हिटी आहेत त्याबद्दल त्यांना नॉलेज मिळावं, तसंच त्यांना अ, कमी दरामध्ये तिथल्या सेव अ, तिथे जे आपण देणार आहेत ॲक्टिव्हिटीज त्याचा लाभ घेता यावा आणि तिथल्या लोकांचं आरोग्य थोडंसं सुधारावं या उद्देशाने आम्ही जिमची स्थापना केलेली आहे.
या पत्रकार परिषदेस अद्वैत लवटे हे उपस्थित होते.